हॅलो, हाय, नमस्कार. आम्ही आज ना थोडंसं बाहेर चाललो होतो, तर मला माहिती नव्हतं. आणि काल ना जत्रा आली होती गावामध्ये, म्हणजे ज्ञानेश्वर माऊली आलेली. तर आजचं वातावरण बघू शकता. तर आज म्हटलं चला मी थोडी बाहेर जात होती. कुठं जात होती तुम्हाला मी काही सविस्तर सांगणार नाही आहे, पण तुमच्यासोबत छोटासा video शेअर करायचा आहे. तर तुम्ही नक्की सगळ्यांनी शेवटपर्यंत बघत राहा. आणि इकडचं गर्दी किती आहे किंवा काय काय चालू आहे नक्की तुम्ही बघू शकता. मला माहितीच नव्हतं, तर मला आज एकदम वेगळं वाटलं. तर मग मी म्हटलं चला तुमच्यासोबत थोडासा video शूट करते. आणि इथं बघू शकता हे जे लोक आलेले वारकरी, ज्यांच्या हातात वीणा वगैरे आहे, बघू शकता ते बाबा, ते आजोबा. म्हटलं चला तुमच्यासोबत छोटासा video शेअर करते. आणि किती गर्दी आहे, पोलीस बंदोबस्त कसा आहे, गावात जाण्यासाठी रोडसुद्धा नाही आहे, एवढं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी video शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तर काल एकदमच फोन आला, तर म्हटलं चला एकदा तिकडे जाऊन येते. आणि त्याच्यानंतर मग मला जॉबला पण जायचं आहे 3 वाजता. तर हा video माझ्याकडून आज जर पोस्ट करणं झाला तर नक्कीच मी करेल, नाही तर मग लवकर होण्याची शक्यता कमी आहे, कारण की जॉबचा वेळ खूप आहे ना. सकाळी 10ला जावं लागतं, संध्याकाळी 8ला यावं लागतं. येता येता 8, 8:15, 8:30 होतात मला, 8:30 तर नक्कीच वाजतातच. तर मग आज म्हटलं होता वेळ, तर म्हटलं चला मी थोडंसं तुमच्यासोबत video शेअर करते. आणि असंही मला ब्लॉग एडिट करायला वेळ नाही भेटत आहे, कारण की व्हॉइस ओव्हर करण्यासाठी पण खूप शांतता वगैरे लागत राहते, बरोबर आहे. तर आता आम्ही इथून तिघंजण चाललेलो होतो बाहेर. तर तुम्ही सर्वांनी ना video शेवटपर्यंत बघा. बघू शकता माझ्या पाठीमागे किती ट्रॅफिक आहे, मोठमोठ्या गाड्या आहे आणि डायरेक्ट जायला वेळ असं वाटच भेटत नाही आहे. तर म्हटलं चला हा थोडासा फोटो शूट करते आणि हाच तुमच्यासोबत शेअर करते. तर कोणाकोणाला हे गाव माहिती आहे ज्ञानेश्वर माऊलीचं, नक्की मला कमेंट करून सांगा. ज्ञानेश्वर माऊली म्हटल्यावर तुम्हाला तर माहितीच पडलं असेल, कोणाकोणाला माहिती नक्की सांगा. तर आज ती जत्रा म्हणजे माऊली आलेली आहे आणि त्यांच्यासोबत जे गेलेले लोक होते ते पण आलेले आहे. तर आज आमची ते आज एकादशी आहे ना, तर त्यानिमित्त तर म्हटलं चला. आणि आज थोडा कार्यक्रम पण होता एक ठिकाणी, तर तिकडे जायचं होतं. तर मग मी तिकडनं आली, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हॉइस ओव्हर करून तुमच्यासोबत हा पूर्ण video मी शेअर करणार आहे. तर तुमचं काय चाललं, कसे आहात, मस्त आहात ना? आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आणि मी ज्या ठिकाणी जॉबला लागलेली आहे ना त्या ठिकाणी डायरेक्ट अजिबात सुट्टीच नाही आहे, सुट्टीच नाही. डायरेक्ट एमर्जन्सी जर असलं तर हाफ डे वगैरे घेता येतो, पण सुट्टी नाही. जवळजवळ तिथं सुट्टीच नसते असं सांगत होते, सुट्टी नाही राहत. पण मग म्हटलं आता एमर्जन्सी म्हटल्यावर कसं घ्यावं लागतं ना, काही कामं असे असतात की ते करावेच लागतात, बरोबर आहे. तर आज थोडंसं काम होतं मला, त्याच्यामुळे मग ते काम करू आणि मग परत आपल्या ड्युटी जॉईनिंग. काल सांगितलं होतं उद्या 3ला यावं लागेल, म्हटलं ठीक आहे. मी तर सुट्टीच टाकणार होते, पण सुट्टी तर काही भेटलीच नाही. मग म्हटलं हाफ डे, कारण की मलाही सुट्टी घ्यायची होती. एक माझी फ्रेंड आहे तिथे, तिला पण सुट्टी लागत होती, तिचं काहीतरी काम होतं. तर म्हटलं बघू सरनं जर म्हटलं सुट्टी नाही तर मग हाफ डे वगैरे घेईल, कार्यक्रम लवकरच होईल म्हटलं तो. त्याच्यामुळे मग काल दिवसभर मी एवढी टेन्शनमध्ये, बोलू का नको, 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 एवढं टेन्शनमध्ये होते मी संध्याकाळ. बापरे, मग सांगितलंच नाही.
मग किती वाजता सांगितलं?
मग येता येता एक माझी मैत्रीण आहे, मग तिला घेतलं सोबत, म्हटलं चल. मग आम्ही जात होतो ना, मला आम्ही तिथं जिथं सह्या करतो का तिथपर्यंत आली, सही बी केली. मग म्हटलं झाली, मग ते मी आता बोलून म्हटलं नाही, नाही तर माझ्या नवऱ्याला सांगेन फोन करून की तुम्ही सरला सांगा की अर्जंटली फोन आलेला आहे आणि ते काय आज येणार नाही आहे. पण मग आम्ही तेवढं बोलतच होतो, तर ते सर पाहत होते एक, म्हणे काय झालं, म्हटलं ते म्हणे सरीला सुट्टी पाहिजे. म्हटलं सर घरी थोडंसं काम आहे म्हटलं, त्याच्यामुळं सुट्टी पाहिजे. मग सुट्टी नाही म्हणे हाफ डे. मग म्हणे ठीक आहे उद्या 3 वाजता या म्हणे. म्हटलं चालेल, काही हरकत नाही. तर मग माझं तेवढं एक टेन्शन मिटलं नाही, तर नुसतं मी असे याच्यातच होते, काय होतं काय होतं काय होतं काय होतं काय होतं. काल सर पण आले होते, पण मला बोलायचीच हिंमत नाही झाली बोलायची, पण मग मी त्यावेळेस मी कामात पण होते आणि सर पण राऊंड मारायला येतात ना त्याच्यामुळं. तर मग असा माझा कालचा दिवस गेला आणि तिथं जाणं तर महत्त्वाचंच होतं ना, बरोबर आहे. मग फायनली आता ती वेळ आली होती, तर म्हटलं चला. आणि इथं बघू शकता किती गर्दी आहे, बापरे, बरोबर आहे. आणि आता ही गाड्या वेगळ्या साईडनं घेऊन जायचं सांगितल्या होत्या, काय करावं आता. तर आजचं जे काम आहे मी ते फायनली करून येणार आहे.
आणि मग तुमच्यासोबत हा video शेअर करता येईल. तर नक्की मला सांगा, आज या जत्रामध्ये कोणी आलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हा video कोणाकोणाच्या गावापर्यंत आलेला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कोण कोण बघत आहे तर तुमचं नाव पण नक्की मला कमेंट करून सांगा. तर ठीक आहे, तर मी आता इथं सकाळी उठलेली होती, आवरत होती, चपात्या वगैरे झाल्या, मला भाजी टाकायची होती पोरा पिलूसाठी. स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. आम्हाला हरभऱ्याची भाजी बनवली होती सकाळी मी, आणि पिल्लूला वांग्याची भाजी आणि चपात्या केल्या होत्या. मग म्हटलं चला आता परत आपलं आपलं आवरून ठेवायचं, नंतर तिकडनं आल्यावरती म्हणजे लगेच जावं लागेल, कारण की आता माझी फ्रेंड जाते की काय काय माहिती, नाही जरी गेली तर पण मग मला तर माझी ड्युटी लावावीच लागेल ना. मी तर सुट्टीच घेणार होती, कारण की आज मला घरचं थोडंफार काम पण करायचं होतं. ते इथं बघू शकता मी इथं वांग्याची भाजी टाकलेली आहे मस्तपैकी तिला, कारण की आता पातळ भाजी स्कूलमध्ये चालत नाही, पूर्ण टिफिनमध्ये सांडून जाते, पडून जाते, सर्व टिफिन वगैरे खराब होतो, बरोबर आहे असं. त्याच्यामुळे मग त्याला म्हटलं वांग्याची भाजी देते टिफिनला करून, चटणी मिरचीची म्हणजे कोरडी, जेणेकरून म्हणजे त्याला टिफिन खराब नाही होणार किंवा तेल वगैरे होणार नाही किंवा खराब नाही होणार डब्बा, नाही तर भाजी पातळ असली ना पूर्ण टिफिन बॅगचं एकदम हालत अवस्था बेकार होऊन जाते. आता चला माझं झालेला आहे टाईम, बोलत बसून काही उपयोग नाही, कारण की आता 2 वाजून 36 मिनटं होत आहे. आणि मला जे काही काम होतं आम्ही तिकडनं आलेलो आहोत जाऊन. तर बघू शकता आम्ही ज्यावेळेस जात होतो ना त्यावेळेस तुमच्यासोबत सर्व शूट वगैरे म्हटलं चला थोडीशी वेळ आहे ते एडिट करून टाकावा आणि तुमच्यासोबत हा video मी शेअर करत आहे. तर माझा video तुमच्यापर्यंत कधीपर्यंत येतो तुम्ही नक्की सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगायला विसरू नका. आणि माझे साधे सिम्पल एकदम लाईटली Vlog असतात, काही मला जास्त अजून येत नाही व्हिडिओमध्ये. ओके, जेवढं मला येतं जेवढं मला जमतं मी तेवढं करायचा प्रयत्न करते. आणि अजून तुम्ही सर्वांनी जर सपोर्ट केला ना तर मी अजून पुढे काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला आवडेल तसेच कंटेंट मी देईल. ओके, तर आशा करते तुम्हाला आजचा आपला छोटासा आणि साधा सिम्पल ब्लॉग आवडलेला आहे. तर चला आता इथं माझा झालेला आहे टाईम, आता होत आहे 2:40. मला आवरायचं आहे 10 मिनटात, आवरून लगेच जॉबवरती जायचं, ऑफ डे लावावं लागेल. फ्रेंड जाते की काय आता ते माहिती नाही. तर तिथे गेल्यावर मला डायरेक्ट संध्याकाळी 8 वाजेपर्यंत थांबावं लागेल, घरी येते तर 8:15 होतील, कारण की आता मागं थोडं किती 13 दिवसाचा पेमेंट आला होता, किती आहे 3250.
तर त्याच्यात ते 2500 पिल्लूची स्कूल फी भरली, कारण की टीचर सांगत होते की स्कूल फी भरा, कारण की त्याच्यानंतर त्याची पुस्तकं. त्याचं भेटला का ड्रेस?
ड्रेसचे त्याची मापाच्या आधीच घेतलेच नाही त्यांना. शाळेमध्ये ऑर्डर दिलेली आहे, पण ते मी मॅडमला विचारलं होतं.
तर आता पिल्लू पण मागे खूप परेशान करत होता की मम्मी पैसे भर शाळेमध्ये तरच मला पुस्तकं भेटणार, शाळेत पैसे भर मला पुस्तकं भेटणार.
मॅडमला परत.